आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर आयोजित मोफत मधुमेह व स्थौल्य लठ्ठपणा आयुर्वेदिक निदान व उपचार शिबिर मंगळवार दिनांक 2 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण आयुष विभाग, उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर. नीती कधी कधी एखाद्यासोबत क्रूर चेष्टा करते आणि क्षणात होत्याचं नव्हतं करते. नऊ वर्षाचं स्वागत करण्यासाठी कुडाळमधील प्रेमीयुगल सावंतवाडीला गेलं. 31stचे रात्रभर चालणारे सावंतवाडीचे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम देखील या दोघांनी पाहिले. यानंतर या दोघांनी पहाटे तलावाच्या किनाऱ्यावर बसून गप्पा देखील मारल्या. पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास हे दोघे गावी जाण्याकरिता निघाले. वाटेत अनेक गप्पा मारल्या. यांची कार कोलगाव येथील एका हार्डवेअरच्या शोरूमसमोर आले असता वळणावर काळाने त्यांना गाठले. गाडी चालवणाऱ्या सिद्धार्थचा अचानक कारवरील ताबा सुटला आणि ही कार भरधाव वेगात रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या आंब्याच्या झाडावर जाऊन आदळली. या धडकेत ऐश्वर्या कवठणकर वय 21 हिच्या डोक्याला जबर मार लागल्याने तिचा जागीच मृत्यू झाला आहे, तर त्याचा प्रियकर असणारा सिद्धार्थ गंभीर जखमी झाला आहे. ऐश्वर्या आणि सिद्धार्थ दोघेही राहणार कुडाळ. या दोघांचे एकमेकावर जीवापाड प्रेम होते. हे दोघेजण येत्या मार्च महिन्यात लग्न देखील करणार होते. यांच्या लग्नाला दोघांच्या देखील परिवारांची परवानगी होती. त्यामुळे दोघांनीही आपल्या सुखी संसाराची स्वप्न पाहिली होती आणि ते प्रेमाच्या यशस्वीतेकडे वाटचाल करू लागले होते. पण काळ आणि वेळ हे कुणाच्या स्वप्नांचा विचार करत नसते हे नक्की. या अपघातामध्ये ऐश्वर्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याने दोन्ही कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.